विद्यार्थी मित्रांनो, आपण स्कॉलरशिपचा अभ्यास करत असताना आपल्याला कसोट्यांची आवश्यकता असते. त्यापैकी तुम्हाला सगळ्यांनाच दोनची कसोटी माहिती, तीनची कसोटी माहिती आहे, त्यानंतर चारची माहिती आहे, पाचची माहिती आहे, सहाची माहिती आहे, त्यानंतर आठची माहिती आहे, त्यानंतर नऊची माहिती आहे, त्यानंतर दहाची माहिती आहे. मी तुम्हाला आणखीन एक आज कसोटी सांगणार आहे, ती म्हणजे सातची. फार सोपी कसोटी बरं का. सातची कसोटी काय माहिती आहे का? कोणतीही जर संख्या असेल, समजा आता कोणतीही संख्या असेल, आता नऊशे तेवीस संख्या आहे, तर या नऊशे तेवीस कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी, एकक स्थानी जो अंक असतो ना, त्या एकक स्थानच्या अंकाची दुप्पट करायची. तीनची दुप्पट किती झाली? सहा. मग ती जी दुप्पट झालेली आहे ती उरलेल्या अंकांमधून वजा करायची. ब्याण्णवमधून सहा वजा केले, उरले किती? शहाऐंशी उरले. मग आता या शहाऐंशीला सातनं भाग जातो का? शहाऐंशीला सातनं भाग जातो? नाही जात. म्हणून या शहाऐंशीला भाग जात नाही, म्हणून ह्याला सुद्धा भाग जात नाही. सगळ्यांना समजलं? आता आणखीन एक संख्या घेऊया आपण, सातशे तेवीस. आता ह्याच्यामध्ये एकक स्थानची अंक कोणता संख्या? तीन. तीनच्या दुप्पट किती? सहा. मग बहात्तर मधून सहा जर वजा केलं तर उरलं किती रे? Sixty six. आता ह्या सहासष्टला सातनं भाग जातो का? जात नाही, म्हणून ह्या संख्येलाही सातनं भाग जात नाही. आता आणखीन एक संख्या घेऊ आपण, बघा सातशे सत्याहत्तर. आता ह्याच्यामध्ये तर तुम्हाला बघितल्या बघितल्याच कळायले की ह्याचा सातनं भाग जातच आहे, बरोबर आहे. तरी बघा सात एकक स्थानी सात आहे, सातच्या दुप्पट किती? चौदा. मग या सत्याहत्तरमधून आपण जर चौदा वजा केलं तर काय उरतंय? सातमधून चार गेले किती उरले? तीन. सातमधून एक गेलं किती उरले? सहा. त्रेसष्ट आले की रे? नवा सत्त त्रेसष्ट आलं का लक्षात? नव त्रेसष्ट. म्हणून ह्या त्रेसष्टला भाग गेला तर ह्याला सुद्धा भाग जातो. सगळ्यांना समजलं? लक्षात आलं सगळ्यांना? आणि जर एखादी संख्या फार मोठी असेल, समजा अशी संख्या असेल, अशी संख्या आहे, तर ह्यालाही टेन्शन घ्यायचं नाही. तर आता काय करायचं? पाचच्या दुप्पट किती? दहा. मग ह्याच्यातून दहा वजा करा, किती आलं? चार, आठ आणि आठ, आठशे चौऱ्याऐंशी. ह्याला कळलं ना? अजून एकदा एकक, आता आठशे चौऱ्याऐंशी झाले की नाही? या आठशे चौऱ्याऐंशी मधला एकक स्थानी चार आहे, चारच्या दुप्पट काय? आठ. मग ह्याच्यातून आठ वजा करा, आता इथं आले शून्य आणि इथं आले ऐंशी. आता या ऐंशीला सातनं भाग जातो का? नाही जात. म्हणून या आठ हजार नऊशे पंचेचाळीसला सुद्धा सातनं भाग जाणार नाही. छोटीशी युक्ती समजली? लक्षात आलं? मग ह्या सगळ्या कसोट्या तुम्हाला पाठांतर पाहिजे, ज्याच्यामुळं तुम्हाला गणिती क्रिया करणं हे सोपं जाईल आणि उत्तर चटकन सापडेल. धन्यवाद.